गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी झाली, गणपती बाप्पा आले, आरत्या झाल्या, पाहुणे रावळे झाले, भरपूर सारे मोदक खाऊन झाले, गौरींचं आगमन झालं, हळदी कुंकू सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आता काय राहिलंय माहिती आहे घरामध्ये? पसारा. तुमच्या आमच्या मला वाटतं सगळ्यांच्या घरात पसारा, माझ्या तरी घरात पसारा खूप झालेला आहे, जो मला आवरायला आता एक आठवडासुद्धा पुरेल कदाचित. सगळं नीटनेटकं डिटेल पुन्हा धुवून पुसून ठेवायला. तुमच्या घरात काय सिच्युएशन आहे मला नक्की सांगा. सण म्हणलं की आपण किती गोष्टी करतो, सजावट, स्वयंपाक, पाहुणचार, फोटोज, रील्स, ते पोस्ट करणं, त्याच्या कमेंट्सना उत्तर देणं, इतक्या गोष्टी आपण करत असतो. आणि हे सगळं करून झाल्यावर जेव्हा आपण निवांत बसतो तेव्हा घरामध्ये आजूबाजूला आपल्याला असं युद्धासारखं पसरलेलं जे घरातलं मैदान दिसतं तो म्हणजे घरातला पसारा. बापरे, आता मला तर मोदक जिरवण्यासाठी हाती झाडू घेतलाच पाहिजे आणि घर आवरलं पाहिजे. तुमची काय कंडिशन आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्यामुळे मी आता घर आवरण्याचं मिशन हाती घेतलेलं आहे. ह्याचा लॉंग व्लॉग तुम्हाला नक्की बघायला मिळेल. जितकं प्रेम मिनी व्लॉगला देता तितकंच प्लीज लॉंग व्लॉग पण जाऊन बघत जा, त्यालाही प्रतिसाद देत जा. खूप मेहनतीने काहीतरी प्रॉडक्टिव्ह तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी मनापासून प्रयत्न करत असते. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.